Avchitwadi.
अयो.
श्यामे साधा खादा कोण राहतो.
हो
राम राम.
राम राम.
आले काय?
आलो हो.
कुठे गेले ते?
काय कुठं जायचं होतं आम्ही गावात, काल गेलतो जरा फिरायला बाहेर.
पाहिला आम्ही ते. हा स्टेटस बिटस
पाहिलं ना, तुमची नजरच असते. मी स्टेटस टाकला का दुसऱ्या मिनिटाला तुमच्याला हे होतं.
मिनिटाला श्याम्यान लगेच दाखिलं मस्त पैकी जोडीने बसून मस्त कंस काय खातेत काय खातेत.
हा
मजा मजा करते deputy, तुला सांगतो काय
हा
अरे श्याम्या, जीवनात आहे तरी काय तुला सांगू का, निदान सहा महिन्यातून का व्हायना एकदा माणसाने फिरायला जायला पाहिजे.
धबधबे तेन.
काय तेवढंच माणूस फ्रेश होतं. बाया माणसाला तरी कुठं जायला भेटत रे.
खरं आहे ना?
आमचं मंडळ तर पाच सहा महिन्याला म्हणतं चला, माझ्याकडून नाही होत, वर्षाला नेतो मी तिला.
असं ना?
हा मस्त गेलो.
मला वाटलं का सहा महिन्याला घरचे आणि सहा महिन्याला बाहेरचे.
असं आहे का मी? हा वयासारखा थोडा आहे मी बालट.
तसं नाही म्हणजे म्हणलं.
काय नाही, पण मस्त गेलो काल. मकाचे कणस काय सगळं एकदम भंडारदराला.
हो, पण कुठं गेल ते? हा मग हे कधी सांगायचे आम्हाला, फक्त धावधाबा दिसत होता बुवा.
मग तुला काय वाटलं बाहेर गेले काय?
नाही सध्या तुला सांगतो वातावरण बी एवढं मस्त चाललंय, रोमॅन्टिक. जोडी जर असली ना एक नंबर फिरायला. आम्ही मस्त गेलो, मस्त एक दिवस मुक्काम वगैरे दुसऱ्या दिवशी.
माझ्या म्हणलं लोक येत असते नाही की नाही तिथं.
मग पर्यटक काय साधे आहेत काय? भंडारदराला काय उन्हाळ्यात जायचं काय मग? या दिवसातच हा स्टेटस कसं काय होते
deputy ए
एक नंबर कडाक.
मग?
deputy ते माकड होते का काळ्या तोंडाची?
काय तोंडाचे माकडं आम्ही इथं सोडून गेलतो गावात, म्हणून आम्हाला फिरता आलं.
बघ
<laughs> एक भोऱ्या तोंडाचं आणि काळ्या तोंडाचं माकड इथं सोडून गेलो आम्ही, नाही आम्हाला फिरता नसतं आलं. त्याच्यामुळे बोबाटा बी नाही केला आम्ही माकडाला काय आम्ही चाललोत म्हणून, निवांत जाऊन आलो.
असं ना? बर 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 बर
हा
या मग
कुठं या
आपलं नाही काय
कुठं या बरं चल, चाललोय ग्रामपंचायतीमध्ये, येऊ का? चल.
बर बर बर.
बघ काळ तोंड म्हणले मला.
आणि मला मला भोर तोंड म्हणले. माझ्या घरचे राव deputy आहे की नाही?
पैसा पाणी भाऊ, आपल्याकडे पैसा नाही.
हा
कोण मजा पाणी करतय? अयो
deputy आले ना फिरून.
हा
आले का?
हा आता तरी बसले होते एवढ्यात आमच्या पैशी.
कधी?
लय गप्पा सांगत होते, म्हणले काय मक्याचे कणस खाल्ले आणि धबधब्यात हिंडलो, बायको संग फोटो काढले, ग्रुप स्टेटस व्हॉट्सअप ग्रुप
हा
हा सगळीकडं.
सगळीकडेच फोटो.
हा बायको बरोबर मकाचे फोटो आहेत. परत अजून काय ते पावसात भिजताना धबधबे.
पावसात भिजतानी धबधब्यात.
सदा भाऊ तुम्ही ते एक फोटो पाहिलाय का डेपुटीचा? तो नाही पाहिला?
कोणता रे?
कोणता रे?
अरे दोघ जण जोडीने असे मस्त होडीवर उभा राहिलेत, मस्त पैकी असा काढलाय कुठलाय काय माहित.
अयो ते टायटॅनिक का?
हा टायटॅनिक टायटॅनिक.
लय वार सुटत म्हणावं, अशा हात नका करू, टायटॅनिकच्या टाय टाय टायनिक होऊन जाईल सगळे. deputy काढीत फोटो, घरचे टाकीत स्टेटसला, बाहेरचे फोटो डिलीट करीत आहेत, ते नाही स्टेटसला टाकीत.
हा मी म्हणलं ना त्यांना, मी म्हणलं सहा महिन्याला फिरायला जाता एक दिवस, सहा महिने घरची आणि दुसऱ्या सहा महिन्याला बाहेरची.
हा
लय चवताळले होते.
घरच्यांना नेते सहा महिन्यातून एकदा आणि दुसरीकडे जाते सहा महिन्यातून सहा वेळा. वर वर आहे ना, वर लय संताचं कातड आहे, पण गुण बापूचे सगळे.
खरंय खरंय. हो
कुठे गेले deputy? deputy गेले.
बापू म्हणजे रे
नको मला खोला जायला लावो.
नाही नाही बापू केलं म्हणून.
ते बापू ते ते बापू नाही म्हणलं मी, हे वेगळे बापू आहेत.
हा हा त्या थोडं ज्ञान कमी, त्याला माहित नाही अजून बापू कोणती ते.
तुला आता समजून घे. हा हा बर,
या तुम्ही केव्हा जाता फिरायला?
हा
मी
घेऊन जात जा ना.
हे झालंय ना, deputy ने ठेवलं स्टेटस, पुढं धबधब्याखाली भिजल्याचं ते घरातले स्टेटस बघून लोकांचे घरात झाले ना गरमागरमी.
म्हणजे हा
deputy ला काही काम आहे का नाही? ठेवायचा एखादा मोठा करून आणायचा फ्रेम लावायचा घरात, स्टेटसला ठेवते फोटो.
तुम्ही घेऊन जा बहिणीला. होय बरं असतं बाया माणसं, म्हणजे वर्षातून एखाद्या वेळेस बाहेर नेलेले दिवसभर आपल्या कामच करत
हा
मी तर आमच्या मंडळाला नेणार आहे, तुम्ही तुमच्या मंडळाला न्या, तिसरीकडे नजरा टाकू नका.
राहत्यात.
टाकू नका.
त्याच्या आईला मला सल्ला देतोय तुमच्या नेत नाही का मी? तुळजापूर म्हणू नको, पंढरपूर म्हणू नको, तिकडे गणपती म्हणू नको, नेतो आमच्या मंडळाला.
नुसतं देव देव करा तुम्ही, तिथं काय असतंय?
अरे सात्विक वृत्ती अंगात येते इकडं.
रोमॅन्टिक असतं इकडं, भंडारदरा इकडं, रांदा फॉल, लय मजा असती.
हा
हा का, तू जपून राहा, घसरला ना तुला वर काढायला सुद्धा कोण येणार नाही. तुझ्यासारखी ती गजन आहे ना, तू खाली घेऊन जाशील.
बरं ग्रामपंचायतीकडे गेली जा.
deputy कुठे गेले? ग्रामपंचायतीकडं.
हा
ग्रामपंचायतीकडे जातो आता, बघतोच.
ह्या माणसाचं कळतच नाही राव काय असतं आहे की नाही डोक्यात.
हा साधा खादा जायला बसले बरं का ते माणूस जाईन लय जिद्दी.
बसले का इकडं?
बसलो कुठं बसायचं आम्हाला आता ग्रामपंचायत सोडून कुठे
अयो, कधी आले?
इथं आत्ता चालू एवढं.
इथं नाही, परदेशातून कधी दौरा आला साहेबांचा?
मग परदेशा
विमानातून कधी उतारले?
परदेशाला कुठे गेलतो कमन बोट लाविता आपलं भंडारदऱ्याला जाऊन आलो फिरून.
अहो मग गावात आल्याच्या आधी स्टेटस टाकायचं होतं. शिर्डी पशी आलोय, राहुरीत आलोय, आम्ही बेंजो पार्टी लावली असती स्वागताला.
कमून कमून एवढा पोट सूळ उठलाय, काय झालं? आम असं कम बोलतात?
अहो तुम्ही दुनियाच्या आखरीत एकटेच फिरायला जातात का? गेले का लगेच फोटो, लगेच स्टेटस. असा बोटीवर फोटो झाले म्हणतोय, मी नाही बघितला. ते टायटॅनिक जहाज होत, ही बोट आहे. सात दिवस सापडायचं नसतं माणूस भंडारदऱ्यात गेले खाली.
अच्छा आता मला कळालं तुम्हाला काय कसला सूळ उठलाय ते. बरं मला एक म्हणायचं, मी वर्षभर गावात कामं करतो, ग्रामपंचायतीचे कामं करतो, एक दिवस बाहेर फिरायला गेलं बायका पोराबरोबर फोटो टाकले तर काय झालं तुम्हाला? काय झालं मग?
अहो आठ दिवस जाणार आमची ना नाही ना, पण झाकली मूठ सव्वाची ठेवा ना.
मग
स्टेटसला टाकायचे, फेसबुकला, इंस्टाला, बायकाच्या उचाळ्या ना, मंडळ लागलं ना माग.
फिरायला न्या, फिरायला न्या.
आम्ही का तुमच्या स्टेटसला टाकलं? आमच्या स्टेटसला आम्ही व- आता येऊ इतकं अवघड झालं की आमच्या स्टेटसला आम्ही कोणचे फोटो ठेवायचे हे गावाला विचारून ठेवायचे. आणि आता ग्रामपंचायतीमध्ये अर्ज देतो मी, मला स्टेटस ठेवायचं म्हणून.
आमचा नंबर डिलीट करा, सेव्ह करून ठेवता नंबर आणि तुमच्या स्टेटस नका आमच्या नंबर नाही नाही
तुमचे नंबर सेव्ह नको का? उद्या नंबर नंबर जर डिलीट केला तर म्हणता आमचे नंबर नाही तुमच्याकडं.
कागदावर लिहून ठेवा. स्टेटसला टाकीता घरचे बघा ते घरात होतेत ना भांडणं.
आणि काय झालं? पण आम्ही फिरायला गेलो, तुम्हाला काय झालं?
अहो तुम्ही काय झाले पण ते स्टेटसला आमच्या दिसतंय ना तुमचे फोटो, घरात जाळ होतोय ना. तुम्ही आले धबधब्या खाली आंघोळी करून गार होऊन मकाचे कणस खाऊन, इथं घरात मका झाली ना आमच्या तोंडाला.
अरे ती माऊली जाळ होतं म्हणजे बरोबर त्या माऊलीचं कवर ती माऊली काम करीन वर्षभर, नुसतं चूल आणि शेती आणि नुसतं अरे काय नुसतं फुगून द्यायचं वतनदारीन वतनदारीन. अरे तिला न्या त्या माऊलीला, अरे किती काम करते ती माऊली.
हा का हा का तुम्ही तर पार तिकडे स्पेन आणि तो आयफेल टावरलाच नेलं, इथं भंडारदाराला नाही नेले तर त्याचे फोटो वर्षातून एकदा बडा येता अशा जस काय तुमचे फोटो आल पर्वत तिकडे स्वित्झर्लंड इकडे गेलेले फोटो टाकीता.
अरे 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 अरे
भंडारदाऱ्याचं ती कळसुबाईचं शिखर आहे ना, चार चार वेळा चढून आलोय खाली वर तिकडे घाटघर.
ते आता मला माहिती नाही तर पानात कोणा संग तुम्ही शिखर चढलेले.
हा
आता आमच्या आमच्या भाऊजाईला न्या, त्यांना शिखर दाखवा. पहिले शिखरावर कोण नेले आम्हाला माहिती आहे साऱ्या गोष्टी.
आम्ही नेलेले तुम्हाला माहिती आहेत, तुम्ही नेलेले फक्त तेवढे दडपून ठेवा.
हा हा हा. अरे ह्यो आहे ना ह्यो, अरे ह्यो आत्मा आहे ना, लग्न केलं त्या बाई संगच एकनिष्ठ राहिलेला आहे आणि त्या बाई संगच राहील.
ज्या दिवशी असा फोटो सापडेल ना
तुम्ही सांगू नका काही बी, किती बालंड घेतलं तरी बाय माय याला माहिती आहे ना.
असे मी मी म्हणणारे आहेत ना सापडलेले आहेत, तुम्हाला माहित नाही.
हा हा
सीडीन पेन ड्राईव्ह आहेत ना, त्याच्यात तुमचे बी फोटो येते एक दिवस.
हा.
पण जरा आहे ना लय बोफटा नका करू.
नाही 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 नाही
असे फिरायला जस काय इकडे थायलंडला गेले का तिकडे अमेरिकेला गेले का इकडे कुठे गेलेत.
अरे तुम्हाला एक रुपया खर्च नाही करायचा नुसतं वतनदार वतनदार का. अरे कुठे ठेविता पैसे? आता भंडारदऱ्याला गेलोय, आता चार दिवसांनी मी चाललोय परत महाबळेश्वरला ठै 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 पावसात हा नाचायला.
ते वडा खालचे पिविंग ब्लॉक आहेत ना, किती धाडाचे टाकले तर आम्हाला समजलंय.
हम्म
ते ठेकेदार येत होता चार वेळा घरी, तवा बिल दिलं कम्प्लिशनचं आणि गेले भंडारदाराला. आम्हाला सांगता घाम गाळलेले पैसे तुमचे.
बिल बघा ग्रामपंचायत मध्ये येऊन जारशी, ग्रामपंचायत मध्ये बिल बघा.
अहो बिल तसंच असते, कसे ब्रास ठोकळे तुम्हाला माहिती आहेत. प्लॅस्टिक कोटिंग म्हणायचं आणि इथं द्यायचे मुरमावर टाकून.
अरे विरोधकाचं कामच आहे, ग्रामपंचायत मधला खेळा नेत नाही यो deputy बर का. ग्रामपंचायतवरच मा कर्ज असन. हा तुम्ही लागले मला सांगायला.
खेळ नाही न्यायचा deputy, डायरेक्ट अँगलनी कापून. आम्हाला माहित नाही का मी सदस्य आहे ग्रामपंचायतीचा, पाणी वाटप संस्थेचा सदस्य नाही, ग्रामपंचायतीचा. आणि मी जुन्या काळातला पोस्ट ग्रॅज्युएट आहे. काय पोस्ट ग्रॅज्युएट, ठराव वाचता येतो deputy.
हम्म हम्म
आणि कुठे कुठे किती बिलं टाकले, कम्प्लिशन सर्टिफिकेटला तेव्हा डेपुटीला सांगा. मी म्हणलं तसं ऐकत नाही, अरे आता तूच विचार कम्प्लिशन सर्टिफिकेट झालं ना, आले ना ब्लॉक मंजूर होऊन झाले ना बिल, रंग चालला त्याचा, काळे होते ग्रे दिसायला लागले.
हम्म हा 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 चलो द्या. आम्ही ना ग्रामपंचायतीच्या वतीने कलर मारू, तुम्ही नका सांगू. आणि मला एक कळा ना, आम्ही फिरायला गेलो तुम्हाला ग्रामपंचायतीचा काय गड्डा आलाय आता?
अव तुमचा कोणता चहाचा मळा होता आणि तुमचा मळा इकलाय दहा पाच लाखाला आणि तुम्ही त्या पैशातून फिरायला गेले.
आम्ही काय ग्रामपंचायत सोडून आम्हाला काय बावर फिरू नाहीत का काय?
याची अहो बिल निघाले बरोबर का? ह्यो काय कर्म धर्म संयोग कसा असू शकतो? बिल निघालं चौथ्या दिवशी deputy भंडारदराला. आम्ही बोळ्यान दूध पितो, कांगठा तोंडात दिसतोय आमच्या, बारीक झाला चोखून चोखून.
अरे जरा बंद करा, तुमच्या घरात जाळ झाला कशाला आमच्या ग्रामपंचायतीवर जाळ फेकीत आहे?
अरे
जरा त्या माऊलीला घेऊन जा थोडं कुठेतरी, नुसतं तुळजापूर पंढरपूर त्या गावातल्या गाड्या निघत त्यांच्या बरोबर नका नेऊ फ्री मध्ये.
I twenty गाडीचा I twenty Tuljapur, Pandharpur, Ganagapur, इकडं मग कोल्हापूर, परत रांजणगाव गणपती, सगळे सगळीकडे जातो. आणि आम्ही काढितो फोटो, पण असे दाखीत नाहीत. ही काय निवडणुकीचा गुलाल आहे का असे फोटो करून फोटो टाकायचा?
I twenty हा हा I twenty काढितात, I twenty ट्वेंटी किलोमीटर तरी नेता का रोजची?
हा हा हा
मला सांगायला लागले तुम्ही I twenty. हम्म
ट्वेंटी किलोमीटर फिरत बसला असतो ना, नाईन्टी प्यावं लागली असती, झोपावं लागलं असतं. घरी काम कोण करीन ते तुम्ही बघायचं. तुमच्याकडे चलन आहे ना ग्रामपंचायतीचं.
हा आता तुम्हाला सांगतो, अजून मला फोटो टाकायचे, अजून चांगले चांगले फोटो एडिट करून टाकतो आणि ग्रुपवर बी टाकतो बघ.
हा इडीत टाका आणि एव्हरेस्ट आहे ना खाली एव्हरेस्ट आणि वर टाय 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 करीत बसा.
हा बर का? हा हा हम्म. अरे नका रे जळू डेप्युटीवर, धूर निघला रे तुमचा, धूर निघेल धूर. फोटो आता कशी टाकतो बघा.
Sugandha तुला काय माहिती का, आख्या नवरा बायकोचे भांडणं पेटलेत गावात.
काय अख्ख्या नवरा बायकोचे भांडणं पेटले म्हणजे?
हा म्हणजे नवरा बायकोचे भांडणं पेटलेत. आपले deputy नाही का, deputy deputy आणि त्यांची बायको फिरायला गेलती, त्यांनी टेटस ठेवला.
हा मग हा
मग काय सांगत तुला Sugandha, मी असं साधा भाऊच्या दारा पडून चाललो, खन्ना खन भांडे आपतो ते दन्ना धुन. चल साधा भाऊ म्हणले, चल मला बाकीचं माहित नाही, मला फिरायला घेऊन जायचं म्हणजे जायचं.
अहो पण मग अजून कोणा कोणाचे भांडणं झाले?
अजून बाबा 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 श्याम्याचे भांडणं झाले, तुला सांगतो अण्णाचे भांडणं झाले. एवढ्या म्हातारपणात अण्णा आणि भांडती.
अहो जालू भाऊजी मग ते अख्ख्या गावाचे झाले का?
मग
जे जाय आता त्यांचेच भांडणं आले.
आता अण्णाचं ठीक आहे, वय झालेलं आहे, अण्णाच समजू शकते. हे शामराव आणि अं, आपले सदाभाऊ यांना तेवढंच काम आहे.
हा
आणि ते दोघं जण नवरा बायको फिरायला गेलेत ना, मग त्याचं तुम्हाला काय वाईट वाटायला पाहिजे? तुम्ही तुमच्या बायकांना घेऊन फिरायला जायचं सगळ्यांनी, सदाभाऊनी, शामरावनी, तुम्ही. तुमची बायको नाही भांडली का हो तुम्हाला अजून?
ती तर कुठे ती गेलेली तिकडे तिच्या बापाच्या घरी.
आल्यावर भांडण ती तुम्हाला.
हा ती आल्यावर भांडण.
अहो काय एवढं करू सर, बरोबर आहे ना त्या बायांचं बी. घेऊन जायचं ना बायकांना कधीतरी फिरायला. स्वतः कशी टुकू टुकू गाड्या घेऊ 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 गाड्या करू करू फिरायला जाता.
हा तू बी बायकांसारखीच आहे, राव बायांसारखी मला बोलू ती.
आ?
वैताग आलाय, वैताग नुसतं डोक्याला, काय करावं काही कळना मला आता.
का रे दुकान बंद करून बाहेर बसलं?
अहो दुपारी घरी जेवायला गेलो, बायकोनी जेवायला सोडावं जे ताटा आपल्याला सुरुवात केली ना, विचारूच नका.
हा
मी तर भाकर खायची सोडून मी निघून आलो वाईट.
का रे, काय म्हणणं आहे तिचं असं?
तुमच्या बायकोचं जे म्हणणं आहे तेच म्हणणं आहे माझ्या बायकोचं.
काय?
फिरायला जायचं, त्या deputy ने दिली स्टेटस ठेवून सगळ्या गावात आग लावून दिली. बायको म्हणते ते कसे गेले फिरायला, तुम्ही कुठे नेता का मला फिरायला, नुसतं मला इथं घरात ठेवलं आणून तुम्ही करता माझ्या तिकडं. मी म्हणलं अगं त्यांना वेळ आहे, आपण दुकान बंद करून कसं शक्य आहे जाणं, पैसा लागतो खर्चायला.
अरे पैशाची नाही गोष्ट बाबा, आपण ना आपल्या बायकांना नेत का? पण यांचं कसं राहिलं, एकदा गेले नांदायला आणि कायम झालं सांगायला.
हा कस
वर्षातून एकदाच न्यायचं, पण फोटो आहे ना जस काय महिन्याला फिरायला जातेत.
पहा ना आता किती अवघड आहे, काय करावं मग, डोकं चाला नाही सदा भाऊ आता.
अरे बाबा ही घरची बनबने फिरून आणल्याशिवाय शांत नाही व्हायची, डोकं लावावं लागेल काहीतरी.
खरंच ना. मी तर म्हणलं संध्याकाळची भाकर देते की नाही अशी पंचायत झाली, मग घरी जायची डेअरिंग नाही तुम्हाला सांगतो सदा भाऊ आता.
नाही आता आमच्या बी मंडळांनी आहे ना लय आग्रह धरलाय, हे भंडारदराला गेले ना आपण पलीकडे जाऊन येऊ. डोक्यात आहे माझ्या असं त्र्यंबकेश्वर, नाशिक, तिकडं सापुतारा, थोडा लांब. deputy च्या बी डोक्यात आहे ना गोविंदा झाला पाहिजे. स्टेटस टाकली ते म्हणते तुम्ही इथून इथून फिरून आणले, इथं तिकडे गेले
हम्म असंच काहीतरी करावं लागेल, त्यांच्या मागं आपल्यावरच भुंगा लावा लागणार आहे आपल्याला, त्याशिवाय जमायचं.
आणि हे गेले थांबले असते कोणा तरी ओळखी सोयरे धारायच्या, एखाद्या इंजिनियरला सांगितलं असेल गेस्ट हाऊसला तीन दिवस थांबवा आपण, तीन दिवस तीन मग काम चार दिवस मजाच करून यायची.
हा हा मजाच लॉजिंग बुक एकदम एसी बीसी आहे की नाही.
याचा काय इशी उशी काय असेल ते.
<laughs> करू करू मजाच करू.
हा
मी उघडीचं दुकान आता, बरं झालं तुम्ही
तू उघड दुकान आणि मी फक्त क्वांट्रीत राहा, नाही तर नसताच बसू नको. तुला तर तीन माणसात जागा लागती, पण तू एकट्याची धरीन आणि एक गाडी बघू तुम्ही.
नाही हो सदा बर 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 जमन.
हा जाऊन येऊ.
सीएनजीच बघा म्हणजे जरा थोडं सोप्यात होईल.
अहो सीएनजी असो, पेट्रोल असो, डिझेल असो, फक्त दोघात असलं म्हणजे ती एस टी भाड्यात परवडले होतं.
जाल्याला नेऊ ना मग तेवढंच कॉन्ट्रीत आपल्याला आहे की नाही,
जाल्याला नेऊ ना, ती आहे का आगमावर जाल्याचं घरी का गेलंय मग बघ.
पाहावं लागेल काय माहिती.
काय रे? काय रे वर? होय काय बघू रे, मला काहीच का हा काय चावी लागते?
deputy चावी दाखवा.
काय वर चावी काय लागते?
अहो आमच्याकडे चाव्या नाहीत का? चावी काय लागते माझी?
अरे पण काय इकडं वर बघत आहे, मला काय कळा ना कशाला लावायची चावी?
अहो समजेन तुम्हाला सगळं.
अरे काय चाललंय, कुठं चाललंय ते? होय काय बघत होते वर, काय कळणार मला. त्याला काय रे
काय माहित भाऊ, ते बघत आहेत म्हणून मी बघतोय.
काय बोल, कुठं जायचं का काय, गाडी करतो काय बघा चक्कर मारायची काय, लय बाई गाडी आलो लय चक्कर मारावं लागत. होय झाले काय बघत होते वर?
हा काय माहित, ते बघत होते म्हणून मी बघत होतो deputy.
अरे येडा आहे का काय, ते बघत होते काहीच नाही वर. आणि हे कुठं गेले दोघं जण, कुठं गेले?
गेले भंडारदारा साप उतारा नाही का, ते आता दोन चार दिवस येणार नाही deputy.
माझी गाडी घेऊन
मग तुमचीच गाडी घेऊन गेले नवरा बायको चौघ जण.
कोण कोण श्यामे जोडीन जहाज.
हा श्याम्याची जोडी साधा भाऊची जोडी
अरे पण माझी गाडी काय नेली, मला दुसरीकडे जायचं होतं.
का आला नेली म्हणजे तुम्ही त्यांच्या घरात आग ओतली ना, त्याच्यामुळे नेली.
अरे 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 ह्या वतनदार घराण्याने आज गेम केली होय.
हा आता येणार नाही दोन चार दिवस, बघत बघा आता.
अरे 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 सा अरे या सदाला ना राव काहीच अक्कल नाही राव, खरंच नाही. माझी गाडी काय नाही, त्यांची त्यांची घरची टोय I twenty होती ना.
मला काय माहित का नेली.
आता समजलं मला, ते मी स्टेटस टाकले ना आणि घरात धिंगाणा झाला म्हणून माझी गाडी नेली. सीएनजी त्याची टाकी फुल केलेली आहे पेट्रोलची त्याची. अरे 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 सदा भाऊ भारी भरले गाड्या. चला आता जातो पायी पायी.